नारायणगाव वारूळवाडी जिल्हा परिषद गटातून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सौ नेहा योगेश पाटे, नारायणगाव पंचायत समिती गणातील उमेदवार सौ सुषमा अर्जुन वावळ व वारुळवाडी पंचायत समिती सदस्य पदासाठी वारुळवाडी गणातून सौ जयश्री दिलीप बनकर या शिंदे गटातील उमेदवारांनी वारुळवाडी येथील श्री भागेश्वर प्राचीन मंदिरात श्री भागेश्वराला नारळ फोडून वारुळवाडीतून प्रचाराला सुरुवात केली आहे. शिंदे गटाच्या तिन्ही उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. आज वारुळवाडी येथील भागेश्वर मंदिरात प्रचाराचा नारळ वाढून त्यांनी वारुळवाडी परिसरात जोरदार प्रचार केला. यावेळी वारुळवाडीचे माजी सरपंच राजेंद्र मेहेर, देवेंद्र बनकर, आत्माराम संते, शिवदास संते, संजय वारुळे, जंगल कोल्हे, जालिंदर कोल्हे, विपुल फुलसुंदर, ज्योती संते, भाऊ उर्फ परशुराम वारुळे, सचिन वारुळे, राहुल बनकर, विकास फुलसुंदर, अतुल कानडे, प्रकाश भालेकर, सुरेश कोठारी उपस्थित होते व त्यांनी जिल्हा परिषद उमेदवार नेहा पाटे, पंचायत समिती उमेदवार सुषमा वावळ व जयश्री बनकर यांना जाहीर पाठिंबा घोषित केला. यावेळी नारायणगाव वारूळवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नारायणगाव वारूळवाडी गटातून प्रियंका शेळके व रुपाली मेहत्रे या इच्छुक उमेदवार आहेत, परंतु अद्यापही कोणत्या पक्षातून निवडणूक लढवायची हे स्पष्ट झाले नाही. तर नेहा पाटे यांच्या जिल्हा परिषद गटात प्रचाराच्या दोन फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. त्यामुळे सध्या तरी नेहा पाटे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.